महाराष्ट्र सरकार व राज्य सरकार, पहिल्या सुरू राज्य सरकारनं आणि महारा अ, केंद्र सरकारनं एक नागपूर ते मुंबई मोठा रस्ता टाकला. त्या रस्त्यावरचं काम चालू कंप्लीट झालं सुद्धा नाही, दुसरा टप्पा राहिलेला आहे. तरी राज्य सरकारनं आणि केंद्राची मदत घेऊन दुसरा मार्ग नागपूर ते गोवा टाकणार आहेत. त्या रस्त्याला नाव दिलेलं आहे शक्तीपीठ महामार्ग. पहिल्या गोव्यात जात जाण्यासाठी तीन रस्ते आहेत. रस्त्याहून वाहतूक करणाऱ्याला पुसलं पाहिजे की बाबा तुम्हाला काय अडचण आहे, हा तिसरा रस्ता का हवा आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, नागपूर ते गोव्या पस्तोरच्या सर्व शेतकरी बांधवाला माझी नम्रतेची विनंती आहे की आपण आपली जमीन जात असताना जमीन तर गेलीच नाही पाहिजे आणि कदाचित जर गेली तर त्या रस्त्यातून जो सरकारला मुनाफा मिळणार आहे त्यात तुमचा हिस्सा असावा, ही मागणी लावून धरावी. दुसरा महत्वाचा मुद्दा, नागपूर ते कोल्हापूर हा रस्ता नांदेडहून चालू आहे. या रस्त्यावर उभा टाकून सुद्धा आपण सर्वे करावा की बाबा तुम्हाला या रस्त्याहून जाताना काय अडचण आहे, किंवा सरकार ते रस्ता बांधल्यावर तुम्हाला काय स्वस्तात जाऊ देणार आहे, काय स्वस्तात जाऊ देणार नाही, त्याच्यावर टोल बसवणार आहे. आणि जे शेतकऱ्याला पैसे मिळतील ते दोनच पिढ्या खातील, तिसऱ्या पिढीपर्यंत काही राहणार नाही, पाचव्या सहाव्या पिढीची काय वाट होईल. म्हणून हा शक्तीपीठ महामार्ग अजिबात होऊच नये असं म्हणे विठ्ठलदास शेतकरी खास.